ये. हा, तर शाहीर वेदांत जाधवचा दुसऱ्या बारीचा या प्रेक्षकांना शाहिरी मानाचा मुजरा. तर झाली बुवांची पहिली बारी. बारीची सुरुवात अगदी उत्तम बुवानी केली नो, एकदम जोमात, जसा काय गावच आहे इथं. काय गावाला बाऱ्या करता काय बुवा? अहो किती वेळ दिलाय तुम्हाला, बारी किती वेळ करायची असते? जरी तुमचा मुंबई रंगमंचावरचा पहिला कार्यक्रम आहे मी मान्य करतो, अहो पण वेळ तरी पाळा. तुम्हाला दुसऱ्या बारीमध्ये आता वेळ किती मिळतो ना तेवढं फक्त बघा. बुवानी सुरुवात उत्तम केली. बुवा म्हणतात आज बुधवार आहे, जरा थांबा, उडवतो डांबा, तुमचा उडवतो तर थांबा, फक्त ऐकत राहा. हा, बाजूला जे बसलेत ना त्यांना सुद्धा सांगा, लिहून व्यवस्थित घ्या, जे म्हणतोय तेवढं लिहून घ्यायचं. आणि आणि बुवा म्हणतात डांबा उडवतो, आधी रंगमंचावर नीट असं ताट उभं राहा, ताट, बरोबर की नाही? बुवांचं वय वर्ष बेचाळीस, माझा आता तेवीस आहे, पुढे आता एक सप्टेंबरला चोवीस लागल. माझ्यापेक्षा बुवा सेंचुरीमध्ये आहेत वरती, आहे की नाही? बुवाचं लग्न झालेलं आहे, पण बुवाची आजची पहिलीच बारी आहे मुंबई रंगमंचावरची. एवढे दिवस झोपला होता कुठं, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? एवढे दिवस होतो तरी कुठं? आणि बुवा म्हणतात, अजून मला म्हणतात महत्वाचा विषय, बुवा म्हणतात वेदांत बुवा आज पुतना मावशी आहे आणि मी काना आहे, मग राधा काय घरात जाऊन झोपली काय? अरे येड रे येड, तुम्ही खरंच येड. अहो कशी बारी करता अहो? अहो तुमच्या समोर शिष्य उभा आहे, पण तो काय आहे ते ओळखा तरी आधी. अहो तुमच्या वस्तादांशी बारी केली आहे मी, तुरेवाल्या नामवंत शाहिरांसोबत, योगेश मुकनाक मुकनाक बुवासोबत बारी केलेली आहे, आणि तुम्ही मला येडं म्हणता. काय बोलणार बुवा तुम्हाला?
आणि म्हणतात कच्चा आहे बच्चा, कच्चा. हा बच्चा कसा आहे ना तुम्हाला अजून नाही माहिती, लक्षात घ्या. हिंदी बोलता येत नाही तर कशाला मराठी बोलता हो? काय तुमच्या उरावर कोण ठेवली आहे काय? अरे माय बोली चांगली आपली मराठी आहे, मराठी भाषा बोला ना. अरे मेलो जो बाऱ्या करणार नाही कधी, पुन्हा माझ्या जोडीला कधी भेटाल ना शाप साळा काढीन. आज सांगतोय ऑन स्टेज एकदम कडक, आपला शब्द पक्का असतो बुवा. आणि पहिला विषय तुमच्यासाठी ठेवतोय, म्हणायचं आहे काय नीट ऐकायचं. विषय शास्त्रात एकही शब्द शास्त्राबाहेर बोलणार नाही. माझी बारी कशी असते ना हे मी तुम्हाला आज सांगतो, ऐका. हम्म, होता भीमराव लई दिलदार, हा घ्या. तुझा केला या छळ, अरे नाही काढलास पळ. तुझा केला या छळ, तू नाही काढलास पळ. अरे लय पाहिलं सगाड्या तू तोलून, अरे लय पाहिलं सगाड्या तू तोलून. कोणाला सांगतोय काय कथा आहे? त्या श्रीकृष्णाने कंसाचा वध केला, तीच कथा मी गाण्यात मांडतोय. मला वेगळं तुम्हाला काही बोलायचं नाही. उगा जिवारी लावून घ्याल मग तुमचं तुम्ही आपलं बघून घ्या. म्हणून तुझा केला या छळ, नाही काढलास पळ, लय पाहिलं सगाड्या तू तोलून, लय पाहिलं सगाड्या तू तोलून. आणि मग असं गोड गोड त्याच्याशी बोलून, असं गोड गोड त्याच्याशी बोलून. मराठी भाषा आहे, वळवावी तशी वळते, पळवावी तशी पळते. म्हणून असं गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून. असं गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून.
गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून, असं गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून,
तुझा केला या छळ नाही काढलास पळ, तुझा केला या छळ नाही काढलास पळ, लय पाहिलं सगाड्या तू तोलून, लय पाहिलं सगाड्या तू तोलून. असं गोड गोड
असं गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून, असं गोड गोड त्याच्याशी बोलून सख्या मामाची मारली या खोलून.
वेळ कमी आहे म्हणून तुम्हाला मी सोडतोय बुवा, लक्षात घ्या. मी कधी गाणी अर्धवट गात नाही. आज बारीला पूर्ण गाणी घेऊन आलो होतो. वेळ कमी आहे, तुम्ही लय वेळ घेतलाय बुवा वारीमध्ये. एवढा वेळ बुवा बारीत घ्यायचा नसतो कधी. आणि बुवा म्हणतात, बुवा लांजाचा ढाण्या वाघ, या ढाण्या वाघाची शेपटी तरी उठते काय हो? उठते काय वरती शेपटी? अरे काय मेलो बाऱ्या करणार कधी. पुन्हा माझ्या कधी जोडीला भेटाल ना तुम्हाला साप झोपवून टाकीन, एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणतात, आणि म्हणतात thank you म्हणतात, thank you. भैया आहेस काय बुवा? हिंदी आहेस? अरे तुमचं तुम्हाला एवढी माय बोली मराठी आहे, धन्यवाद बोला हो. एवढा सुंदर शब्द आहे, त्या शब्दाची किमया किती मोठी आहे. आज इथे शब्दांचा जादूगर बसलेत, गेलं वाटतं. विकासजी लांबोरे बुवा यांना सुद्धा शाहिरी मानाचा मुजरा. बुवा धन्यवाद बोला सकून thank you म्हणतात. आता घराहून काय भैया गेला होता का काय?
असू द्या. आणि म्हणतात असं मेलो जो हिंदी बोलतेल, आणि म्हणतात वाईस थांबा तुमची हजामत करतो, तुमची आता बिन पाण्याची इथं करीन मी, लक्षात घ्या. आज वेळ कमी आहे म्हणून पुढचा पण तू बुवा, पुढचं गाणं बुवांना देतोय. म्हणायचं काय बघा आता. बघा विषय आपल्या गावात आपल्या कोकणामध्ये परंपरा आहे, गुरुवांचा पुजारी ज्याला म्हटलं जातं सुरुवातीपासून, बरोबर की नाही? देवळाचा पुजारी हा गुरव असतो, म्हणून तोच विषय गाण्यात गातोय. तुमचं आडनाव गुरव आहे म्हणून तुम्हाला मी बोलत नाही. काय म्हणतोय बघा बघा. गावोगावात खेड्यापाड्यात माझ्या भीमरायावनी. हम्म घ्या. गावोगावात खेड्यापाड्यात अरे असंच ठरलंय वाड्या वाड्यात. काय म्हणतोय? गावातली प्रथा आहे. अरे गावोगावात खेड्यापाड्यात असंच ठरलंय वाड्या वाड्यात, असा काढला अजंठार. अरे रोज सकाळी तो हलणार. काय हलतोय? रोज सकाळी तो हलणार गुरवबुवाचा घंटा. रोज सकाळी तो हलणार गुरवबुवाचा घंटा.
रोज सकाळी तो हलणार गुरुबुवाचा घंटार, रोज सकाळी तो हलणार गुरुबुवाचा घंटार.
हा, त्यांच्या पूर्व पुण्याईने या कुळात जन्म झाला.
या कुळात जन्म झाला, या कुळात जन्म झाला,
अरे म्हणून तुझ्या नशिबी देव पूजेचा मान मिळाला.
पूजेचा मान मिळाला, पूजेचा मान मिळाला.
अरे शब्दाचा तुला दिला या मार, अरे घ्यावे गाड्या तू जाणून सार. शब्दाचा तुला दिला या मार, घ्यावे गाड्या तू पटवून सार, नको करू तू तंटार. आणि रोज सकाळी तो हलणार, रोज सकाळी तो हलणार गुरबुवाचा घंटार. रोज सकाळी तो हलणार गुरबुवाचा घंटार.
रोज सकाळी तो हलणार गुरुबुवाचा घंटार, रोज सकाळी तो हलणार गुरुबुवाचा घंटार.
हे गावोगावात खेड्यापाड्यात हे असंच ठरलंय वाड्या वाड्यात. हे गावोगावात खेड्यापाड्यात असंच ठरलंय वाड्या वाड्यात, असा काढला अजंठार.
रोज सकाळी तो हलणार गुरुबुवाचा घंटार, रोज सकाळी तो हलणार गुरवबुवाचा घंटार रोज सकाळी तो हलणार, गुरवबुवाचा घंटार रोज सकाळी तो हलणार, गुरवबुवाचा घंटार.
बघा थोडक्यात बोली बुवांना थोडक्यात देतो. आणि मगाशी म्हणतात, काय म्हणतात बुवा, भादवा लागलाय आधी बडवीन. अरे मेल्या बैल तूच आहेस, बरोबर की नाही? बैल तूच आहेस आजच्या बारीला. आणि मग पारदीला आलो का इथं आवाज द्यायला, पारदीला आलो. आणि बुवा म्हणतात हो हो येणार, प्रश्नाकडे येणार मी, जरा बुवांचं पॉईंट काढलेलं आहे तेवढं घेतो बरोबर. आणि बुवा म्हणतात माझी चिमणी उडवणार. ही जर आता ही चिमणी तुमची उडवू का इथून मी? म्हणतात मी पोपट आहे आणि चिमणी आहे. ही चिमणी कशी आहे तुम्हाला अजून माहिती नाही बुवा, लक्षात घ्या. जरी या रंगमंचावर बाईची बाजू मांडत असलो ना तरी अंगापुरुषाने मी पुरुष आहे हो, तो कसा लागतो तुम्हाला नाही माहिती अजून, पुढे तुम्हाला समजेल. आणि म्हणतात आणि म्हणतात या राधेने, गवळणीचा मोठा विषय, म्हणतात या राधेने मला फसवलाय. अरे बुवा तू कान्हा राधेपेक्षा छोटा होता, बरोबर की नाही? कलियुगामध्ये बुवा हे प्रेम कलियुगातलं नाही, ते गोकुळामध्ये होतं. मग राधा तुझ्यापेक्षा वयाने मोठी होती, मग तुझ्याशी लग्न करल कसा? एवढं कसं बुवा तुम्ही येडं हो? आणि बुवांना बुवानी माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं, महत्वाचा विषय. बुवा तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलंय ते चुकीचं उत्तर आहे, तुम्ही अजून प्रयत्न करा. तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडे संदर्भ आहे पण मी तो देणार नाही, तो अर्धवट संदर्भ आहे. पुन्हा कधी भेट होईल तुमच्या वस्तादांसोबत बारी लागेलच पुन्हा कधीतरी, तेव्हा त्या प्रश्नाचं उत्तर मात्र देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि मग नंतर प्रश्नपदामध्ये येऊन बुवा म्हणतात ह्याची अवकात, मोठा शब्द अवकात. बुवा माझी जर अवकात नसती ना, गेल्या वर्षामध्ये तीन कार्यक्रम नामवंत शायरांसोबत केले नसते बुवा, एवढं लक्षात ठेव. अरे तुम्ही कधीच्या काळात आमोशा पौर्णिमेला बाऱ्या करणारा बुवा बेचाळीस वर्षानंतर मुंबई रंगमंचावर आलो, आधी काय झोपला होता वय, बरोबर की नाही? अरे माझं वय तेवीस आहे, मी आता रंगमंचावर इथं उभा आहे, मग तुम्ही होतो तरी कुठं? म्हणून बुवा कोणाला काय बोलायचं ना विचार करून बोलायचं. आणि पुढचा विषय बुवांना देतोय. थोडे फिरा, थोडे फिरा.
तर बुवा बारी करताय, लक्षात घ्या. समोरचा शाहीर मी जर तुम्हाला पहिल्या बारीत एवढं मी का नाही बोललो, माझ्याकडे वेळ कमी होता, वेळे अभावी बारी मी केली. मी अशी बारी कधी करत नाही. मागच्या वेळेस पण बाऱ्या तुम्ही माझ्या काढून बघा युट्यूबला, मी पूर्ण बारी पूर्ण करतो. माझी वेळ कमी होता. तुम्ही आज पहिल्यांदा असं एकदम असं उभा आहेत ना बुवा, असं आलेलं, नंतर असं असं वाकडं वाकडं व्हायला लागलं हळू. तुम्ही आज वेळ भरपूर घेतलात म्हणून मी वेळ तुम्हाला जास्त दिला, माझ्या मी बारी माझी कमी केली. लक्षात घ्या, पुन्हा भेटेल ना कधी कार्यक्रमाची वेळ थोडी लक्षात ठेवा. तुम्हाला जास्त मी आज एवढंच बोलणार, आणि कारण तुम्हाला सुद्धा वेळ दिला पाहिजे. सव्वा अकरा वाजता बंद होणार आहे आपलं, म्हणून तुम्हाला एक शेवटचं माझं मायबोलीवर गाणं मी गातो आणि माझ्या बारीचा मी शेवट करतो. त्याच्या कधी आपली पुन्हा भेट होईल तेव्हा मग बघू, मग तुमचा उडवतो मी डांबा बरोबर. लक्षात ठेवा फक्त शब्द. हम्म. हम्म. तर मग अशी बक्षीस आलं होतं. नमन लोककला संस्था अध्यक्ष रवींद्र मटकर साहेब आज कार्यक्रमाला आले. खरंच नवीन शायरांच्या कार्यक्रमाला ते नवोदित कलाकारांच्या पाठी नेहमी उभे असतात आणि त्यांच्याकडून आज माझ्यासाठी पाचशे रुपयांचं ब- बक्षीस आलं होतं. व तसेच कलगीवाले शाहीर माझे मित्र समीर बबन मेटकर, चिचगर मेटकरवाडी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलं होतं. म्हणून शेवटचा विषय मातृभाषेचा विषय म्हणायचा आहे काय बघा. हम्म, मातृभाषेचा आरसा जपा, हिंदू बांधवानो वारसा. मातृभाषेचा आरसा जपा, हिंदू बांधवानो वारसा. भाषा मराठी टिकविण्यासाठी, भाषा मराठी टिकविण्यासाठी, जाग मराठी तू माणसा, मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवानो वारसा, मातृभाषेचा आरसा जपा हिंदू बांधवानो वारसा.
मातृभाषेचा वारसा, हिंदू बांधवानो वारसा, मातृभाषेचा वारसा, हिंदू बांधवानो वारसा.
भाषा मराठी टिकविण्यासाठी, भाषा मराठी टिकविण्यासाठी, जाग मराठी तू माणसा.
मातृभाषेचा वारसा, हिंदू बांधवानो वारसा, मातृभाषेचा वारसा, हिंदू बांधवानो वारसा.
बस बुवा, याच्या पलीकडे आपली कधीतरी बारी लागेल तेव्हा मग तुम्हाला बारी कशी असते ते दाखवीन. आज वेळ कमी आहे म्हणून इथेच दुसऱ्या बारी संपवतोय. तुम्हाला तुमच्या दुसऱ्या बारीतील शुभेच्छा देतोय. बोल श्री गणपती गजानन.